आता भात लावते कुकरमध्ये मी. आता फक्त बाजरीच्या भाकरी बनवायच्या राहिल्यात, कारण भोगीच्या दिवशी आमच्या इकडं किंवा बहुतेक सर्वच ठिकाणी बाजरीच्या भाकरी बनवतात. तेवढेच राहिलेले आता फक्त. मी या काठवटीमध्ये करते, जसे की गावाकडे काठवटच वापरतात भाकरींसाठी. तर हे आहे बाजरीचं पीठ. नवीन भाकरी करायला शिकतात मुली, तर त्यांच्यासाठी हे दाखवते मी. फक्त ह्या हाताने इथे ह्या भागाने फक्त हे असं करायचं, असं म्हणजे जास्त चांगलं मळलं जाईल असं. हे इथे किनारीवरती ठेवायचं असतं, त्याच्यामुळे इथे दोन ठिकाणी किनार दिली. आणि हे पिवळं जे दिसते त्यांना काठवट नवीनच आहेत. मी ज्यावेळी काठवट आणली त्यावेळी हळद आणि तेल त्याला लावायचं असतं, त्याच्यामुळे हे पिवळा कलर आहे साईडने. भाकरी थोडी थापून घेतली की त्याच्यावरती असे तीळ टाकायचे हे आणि वरून परत थोडंसं प्रेस करून मग थापायचे. हे पहा, पूर्ण भाकरीवरती स्प्रेड होतात मग. पहा कशी फुगली भाकरी, टम फुगली आहे. पाणी लगेच फिरवून घ्यायचं आणि ओलं असतानाच पलटी करायची, नाहीतर मग कसं क्रॅक झाल्यासारखं होतं. भोगीच्या दिवशी आमच्याकडं ना असे तीळ टाकतात प्रत्येक भाजीमध्ये. ही आहे मिक्स भाजी आहे. वालाच्या शेंगा आहेत, शेंगदाणे, गाजर, हरभरा, वांग, वाटाणा अशी ही मिक्स भाजी आहे. भाजी होतच आलेली आहे, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकते मी. आणि ही आहे शेंगदाण्याची मिरची आहे ही.
हा इंद्रायणी भात आहे, तो चिकट होतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल टाकलं ना की मग चिकट होत नाही भात, नाहीतर खूप चिकट होतो. नवीन तांदूळ आहेत ना ते. आणि ही भाजी आहे मेथीची भाजी. आता सगळी साफसफाई पण केली आहे, भांडी घासून घेतलेत. हे आहे फिल्टरचं पाणी आहे. हे डायरेक्ट पाणी पिण्यापेक्षा हे फिल्टरमधून काढून पाणी मग ह्या हंड्यात ओतते आणि याच्यातून पाणी मग वापरायला घ्यायचं. ग्लास पण व्यवस्थित साफ केलेले आहेत. हा क्रोशियाचा रुमाल आहे, हा पण मी विणलेला आहे, पण यूट्यूब चालू करायच्या आधीच आहे हा. असं फिल्टरवरती टाकलेलं छान दिसतं पण. आणि हे टॉवेल आहेत फौजमध्ये असताना भेटायचे बाथ टॉवेल म्हणून, तर ते त्याच्यावरती मी ही डिझाईन केलेली आहे. घरात पडून राहण्यापेक्षा मग असं वस्तू पण झाकून राहतात, त्याच्यावरती धूळ वगैरे पडत नाही म्हणून हे केलं. आणि इथे एक आहे, हा एक आहे तिथली बनवलेली आहे याच्यावरती, दिसत असेल पहा तुम्हाला. इकडे एक तिथली आहे आणि त्या साईडला एक तिथली आहे. हे पहा, दोन तिथली बनवल्यात, इकडे एक आणि तिकडे एक.